नमस्कार, मी उमेश चक्कर आणि आपण पाहतात प्रवाह न्यूज नेटवर्क. प्रवाह या डिजिटल मीडिया प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सध्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या या पार्श्वभूमीवर अनेक उमेदवार मैदानात उतरल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर माझ्यासोबत आज बोलण्यासाठी रिपब्लिकन युवा सेनेचे प्रदेश अध्यक्ष किरण घोंगडे आहेत. साहेब, कशा पद्धतीनं या सध्याच्या या राजकारणाकडे बघता तुम्ही? कशा पद्धतीनं हे सध्याची परिस्थिती सुरू आहे? काय माहिती आहे एकंदरीतच मागील कार्यकाळामध्ये बहुजन वंचित आघाडीसोबतच्या त्या कार्यक्रमामध्ये अनेक ठिकाणी आम्ही तुम्हाला पाहिलं. त्या पद्धतीच्या निवडणुकीच्या याच्यामध्ये रिंगणामध्ये तुम्ही अनेक तुमच्या पक्षामार्फत मदत सुद्धा केल्याचं निदर्शनास आलं. त्याच पद्धतीनं मोठ्या संख्येने त्या पद्धतीनं मतदान देखील त्या उमेदवाराला मिळालं होतं. यानंतरची या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली कशी दिशा ठरणार आहे, कशी पार्श्वभूमी असणार आहे, काय दिशा आपली, काय सांगा?
सध्या तरी रिपब्लिकन सेनेची भूमिका ठरलेली नाही, परंतु आता जे आपण ज्या ज्या लोक उमेदवार अर्ज दाखल केलेले आहेत ते करणार आहेत. आपण पाहिलं की शिंदे गटाचे हेमंत पाटील असतील, महाविकास आघाडीचे आष्टीकर असतील आणि वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर BD Chavan असतील. आपण जर पाहिलं तर या हिंगोली जिल्ह्यावरती सातत्यानं एक मला असं वाटतं की खासदारकीच्या वेळेस अन्यायच होतो आहे. आज तीनही उमेदवार हे नांदेड जिल्ह्यातले आहेत आणि हिंगोलीवरती लादण्याचं काम या ठिकाणी झालेलं आहे. त्याच्यामुळे प्रचंड नाराजी हिंगोली जिल्ह्यातल्या मतदारामध्ये आहे आणि त्या मतदाराची नाराजी दूर करण्यासाठी एक नवीन काहीतरी मोठ बांधावी अशा प्रयत्नामध्ये आम्ही 100% आहोत.
स्थानिकचा खासदार हवा आहे अशा पद्धतीची देखील ओरड पाहायला मिळते, त्या पद्धतीच्या चर्चा देखील ऐकायला मिळतात. मात्र स्थानिकचा खासदार कोणी दिसत नाही. याकडे तुमचे रणशिंग कशा पद्धतीनं तुम्ही फुंकणार आहे?
अजून अनेक उमेदवारी अर्ज दाखल होणार आहेत, तेव्हा आपण वेट अँड वॉचमध्ये आहोत. परंतु खरं तर पाहिलं तर या मतदारसंघाचं दुर्दैवच आहे, जिल्ह्याचं दुर्दैवच आहे की हिंगोली जिल्ह्यामध्ये इथे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये विकासाचे कामे असताना सातत्यानं नांदेड जिल्ह्याचे खासदार होत असल्यामुळे हिंगोली जिल्ह्याचा अजूनही विकासाचा अनुशेष भरून निघाला नाही. त्यामुळे हिंगोली जिल्ह्याचाच खासदार व्हावा ही सामान्य मतदाराची इच्छा आहेच आहे, पण ती रिपब्लिकन सेनेची देखील इच्छा आहे.
रिपब्लिकन सेनेच्या माध्यमातून तुम्ही आजपर्यंत फार हिंगोली लोकसभा मतदारसंघात जाळं पसरवलेलं आहे. त्याच पद्धतीचं हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या संख्येने शाखा देखील आहेत. त्या पद्धतीचं कार्यकर्त्यांचं, तुमच्या चाहत्या वर्गांचं जाळं देखील मोठ्या प्रमाणात आहे. आणि याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुमची एकंदरीत दिशा काय असणार आहे? मागील 2019च्या निवडणुकीमध्ये तुम्ही बहुजन वंचित आघाडीचं काम केलं तर निदर्शनास आलं होतं, त्या पद्धतीचं तुम्ही काम देखील केलं होतं. यानंतर आता या 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये तुम्ही वंचितचं काम करणार?
2019च्या निवडणुकीमध्ये आमचे रिपब्लिकन सेनेचे सेना प्रमुख महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेबांनी आम्हाला आदेशित केलं होतं, म्हणून आम्ही 2019ला वंचित आघाडीचं काम केलं. परंतु आतापर्यंत देखील आमच्या साहेबांची कुठलीही अधिकृत भूमिका वंचितला पाठबळ देण्याची किंवा वंचितचं काम करण्याची आलेली नाही. त्यामुळे मी सध्या तरी हिंगोली जिल्ह्यामध्ये वंचितच्या उमेदवाराचं काम करणार नाही, हे तेवढंच खरं आहे.
मागच्या 5 वर्षाचा कार्यकाळ जर तुम्ही विद्यमान खासदारांचा बघितला, त्यांना जी उमेदवारी मिळाली याकडे कशा पद्धतीने बघतात?
खरं तर ह्या हिंगोली जिल्ह्यातले सर्व मतदारांचीच भूमिका आहे की ज्या खासदाराला हेमंत पाटील यांना नांदेडहून या ठिकाणी आयात केलं आणि उमेदवारी दिली, लोकांनी त्यांना मदतही केली, निवडूनही आणलं, परंतु वास्तविक परिस्थिती पाहता 5 वर्षामध्ये त्या खासदार महोदयांनी कुठल्याच गावाला साधी भेट पण दिली नाही, कुठे व्हिजिट पण दिली नाही. त्याच्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये हेमंत पाटलाविषयी अतिशय प्रचंड नाराजी आहे आणि मला खात्री आहे की हेमंत पाटील येणारे जे आता निवडणुकीचा निकाल असेल ते शेवटच्या क्रमांकावर असतील.
एकंदरीत शेवटचा प्रश्न, जे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या महाविकास आघाडीमध्ये देखील एकीकडे धुसफूस पाहायला मिळते, दुसरीकडे महायुतीतले जे उमेदवार आहेत त्यामध्ये भाजप आणि सेना यामध्ये दोन गट पाहायला मिळतात, पडल्याचं पाहायला मिळतात. त्यानंतर महाविकास आघाडीमध्ये देखील धुसफूस पाहायला मिळते. काही बड्या नेत्यांनी मागच्या या कार्यक्रमात 2 दिवसाखाली दांडी मारल्याचं देखील पाहायला मिळालं. तर कसं बघता याकडे, या राजकारणाकडे?
आपण जर पाहिलं की जसं महायुतीमध्ये अलबेल आहे, अलबेल नाही, तसंच महाविकास आघाडीमध्ये देखील अलबेल नाही, अशा प्रकारची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे जर आता उद्या अजून अवधी बाकी आहे उमेदवार अर्ज भरण्याचा, जर एखादा चांगला सक्षम उमेदवार या तिघा व्यतिरिक्त समोर आला तर एक हिंगोलीच्या लोकांना तो उमेदवार नक्कीच आवडणार आहे. आणि आमचंही रिपब्लिकन सेनेचं जवळपास लोकसभा मतदारसंघामध्ये 250-300 शाखा आहेत, लाखोच्या आसपास आमचं रिपब्लिकन सेनेचं वैयक्तिक मतदान आहे. तशी आमची रिपब्लिकन सेनेची दोन्ही तीनही जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची बांधणी आहे. त्याच्यामुळं निर्णायक भूमिका रिपब्लिकन सेना आम्ही या ठिकाणी घेणार आहोत.
रिपब्लिकन सेनेचे आपण प्रदेश अध्यक्ष आहात, तर आनंदराज आंबेडकर साहेबांची तुमची यावर या लोकसभेच्या पार्श्वभूमीवर चर्चा झाली का? वंचित आघाडीसोबत जाण्याचा काही फॉर्म्युला आहे का, काय सांगा?
सध्या तरी अजून आमचे रिपब्लिकन सेनेचे पक्षप्रमुख आनंदराज आंबेडकर साहेबांनी कुठलीच अशा प्रकारची घोषणा केलेली नाही की आपण वंचित सोबत आहोत, महाविकास आघाडी सोबत आहोत. अशा प्रकारची कुठली घोषणा न केल्यामुळे रिपब्लिकन सेनेचा एक युवा अध्यक्ष म्हणून मी हिंगोली जिल्ह्याचा कार्यकर्ता म्हणून निश्चितपणे आम्ही कोणासोबतही या ठिकाणी जाणार नाहीत.
एकंदरीतच हे होते रिपब्लिकन युवा सेनेचे प्रदेशाध्यक्ष किरण घोंगडे.
यानंतरची जी भूमिका आहे ती आनंदराज आंबेडकर यांच्याशी चर्चा करून त्यानंतरची दिशा ठरणार आहे. आणि येणाऱ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही त्यांचं जाळं आहे, जे मतदाराची जी संख्या आहे, त्यांचा जो चाहता वर्ग आहे, हे निर्णायक जी काही भूमिका आहे ते काही दिवसावर ठरणार आहे. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये त्यांनी वंचित बहुजन आघाडीचं काम केलं होतं. त्याच उमेदवाराला मोठ्या मताधिक्याने, म्हणजे मोठ्या मताधिक्याने त्या पद्धतीने मतदान देखील मिळालं होतं. मात्र या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडीसोबत काम करण्याची जी काही दिशा आहे ते काही दिवसानंतर ठरणार आहे. अद्यापर्यंत त्यांनी निर्णय घेतलेला नाही आहे. त्यामुळे BD Chavan जे उमेदवार आहेत त्यांचे पाय जे खोलात असल्याचं देखील चर्चा ऐकायला मिळत आहे. माझ्या सहकारी भागवत उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.